नमस्कार, मी निलेश, लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. mangalashtak returns या सिनेमाच्या निमित्ताने आपण आज भेटलोय आणि त्या सिनेमाची टीम माझ्यासोबत आहे. सुरुवात सक्षमपासून करतो.
नमस्कार.
सक्षम, सध्या तो आम्हाला वेगवेगळ्या भूमिकांमध्ये दिसतोय, वेगवेगळ्या सिनेमांमध्ये दिसतोय. खूप आनंदाची बातमी आहे आणि आनंदाची आमच्या सगळ्यांसाठीच खूप आनंदाची बाब आहे ती.
Thank you, thank you, thank you.
Mangalashtika रिटर्न्समध्ये तू कुठल्या भूमिकेत आहेस आणि काय म्हणून प्रेक्षकांना भेटणार आहेस?
So या कॅरेक्टरचं नाव धवल आहे आणि तो ह्याचा खूप जवळचा मित्र असतो कॉलेजपासून आणि त्यांच्या ह्याच्या आणि हिच्या आयुष्यामध्ये जे काही अप्स अँड डाऊन्स, जे काही टर्न ऑफ इव्हेंट्स होतात, त्याला मेजॉरिटीली जबाबदार धवल हे कॅरेक्टरच असतं. आणि तो त्याचा हिला खूप त्रास होत असतो, कारण की हा जसा मोठा होतो आणि कामाला लागतो तसा ह्याच्या सवयी खूप बदलतात आणि सगळ्या इन्फ्लुएन्स त्याचा खूप चांगला होत असतो. आणि परत मी ह्याच्या आयुष्यात आल्यानंतर परत त्याचं थोडंसं चेंज ओव्हर होतं आणि मग फायनली त्याचा आउटबर्स्ट कसा होतो आणि त्यांची फायनली लव्ह स्टोरी कशी एकत्र होते, हे या कॅरेक्टरचं एक रफ ब्रीफ आहे.
करेक्ट. पण तुझ्या बोलण्यातनं मला असं लक्षात आलं की मैत्रीचं तुझं कॅरेक्टर आहे आणि खऱ्या आयुष्यातही असं कुणाचा तू मित्र आहेस का की तू ज्याला गाईड करतोस, का तुझा असा एखादा मित्र आहे का जो तुला गाईड करतो, मोटिवेट करतो?
हो. नाही, खूप आहेत ना, खूप आहेत. म्हणजे माझे शाळेपासूनचे जे लहानपणापासूनचे मित्र आहेत ते अगदी माझ्या जवळचे आहेत. म्हणजे कुठलेही डिसिजन्स आपण जेव्हा घेत असतो तेव्हा आपल्याला कोणाचं तरी एक जस्टिफिकेशन, कोणाचं तरी एक आपल्याला एक अडवाईस, सल्ला लागत असतो. तर मला असं वाटतं की सगळ्यांच्याच आयुष्यात तशी माणसं असतात आणि तशी माझ्याही आहेत. खूप लहानपणापासूनचे जवळचे मित्र माझे आहेत, माझे आई वडील आहेत.
अगदी,
फॅमिली ऑलवेज कम्स फर्स्ट, त्यामुळे त्यांच्याशिवाय तर काहीच नाही होऊ शकत.
क्या बात आहे. ऋषभ, तुझ्याकडे येईन. तुझा पहिला प्रमुख भूमिकेतला सिनेमा आहे. ही प्रोसेस तू कशी एन्जॉय केलेली आहेस? कारण की शेवटी पहिला सिनेमा एक पहिला बाळासारखा असतो.
नाही, ऑब्व्हियसली खूप मजा आली. मला क्रू खूप छान भेटलं. आम्ही सगळे फॅमिली सगळेच राहिलो आहे, म्हणून मला असं कधी वाटलंच नाही की मी पहिली मूवी करतोय म्हणून, कारण सगळे एवढं सपोर्टिंग होते कोस्टार आणि असं कोणी असं जाणून दिलं नाही की कलाकार वर खाली मोठे छोटे आहेत म्हणून. आणि खूप मजा आली मला आणि असं अजून एक फिल्म बनावी त्यात आमचंच क्रू असावं, मला हीच इच्छा आहे.
अगदी. पण तुझ्यावरती दोन जबाबदाऱ्या होत्या. तू प्रमुख भूमिकेत तर आहेस, पण तुझे वडील निर्माते सुद्धा आहेत.
हो.
सो या दोन्ही भूमिका सांभाळणं म्हणजे खूप मोठी जबाबदारी आहे सिनेमाची निर्मिती म्हणजे. ती जबाबदारी कशा पद्धतीची वाटते तुला?
नाही, डॅडनी मला थोडं सपोर्ट केलं होतं की मला जास्त ह्यासाठी लक्ष द्यायला लागलं नाही. ते फक्त म्हणजे फक्त focus on your acting. So मी जास्त जास्त मी ॲक्टिंगमध्ये फोकस केलं, म्हणून डॅडनी माझं थोडं लांबच ठेवलेलं शूटिंगच्या वेळेस.
करेक्ट. आणि सक्षम सोबतचं बॉन्डिंग कसं झालं? कारण की तो ज्या पद्धतीने बोलत होता त्यावेळेस मला असं वाटत होतं की तुमच्यात अशी खरी मैत्री निर्माण झाली आहे.
खरीच झाली ती आमची मैत्रिणी. आम्ही कॉलेजचं शूट होतं आमचं आणि त्यावेळेस आम्ही विसरून गेलतो की बाजूला कॅमेरा लागलेत आणि आम्ही एवढी धमाल मस्ती करायचो कॉलेजमध्ये की आम्ही लिटरली ते ॲडमिशन घेतलं का असं वाटायचं आम्हाला.
क्या बात आहे, क्या बात आहे. शीतल, तुझ्याकडे येईन. काय भूमिका आहे आणि काय प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे mangalashtak returns?
mangalashtak returns सिनेमाचं नाव जरी असेल तरी हा एक मोठा घटस्फोट सोहळा आहे. यातून आजकाल जे चालू आहे की न्यू कमर्स लग्न करतात, लव्ह मॅरेज करतात, तरीही लगेच त्यांचा घटस्फोट होतो. तो का होतो, कुठल्या गोष्टीची आपण काळजी घेतली पाहिजे, का घटस्फोट होतो, ह्या सगळ्या गोष्टी हा सिनेमा बघितल्यावर नक्कीच लोकांना कळेल की घटस्फोट सोहळा का होतो आणि का नको व्हायला.
अगदी. पण या सोहळ्याचं म्हणजे हा सिनेमा एका सोहळ्यासारखा तुम्ही एन्जॉय केला, सगळीकडे घटस्फोटाचं पॅकेजिंग होत होतं, ते तुम्ही कसं एन्जॉय केलं? तुम्हाला त्याच्यावरती काही लोकांनी प्रश्न विचारले का, किंवा ही प्रोसेस तुमच्यासाठी कलाकार म्हणून कशी होती?
हो, अगदी. म्हणजे जेव्हा आम्ही ह्या घटस्फोट सोहळ्याचा सेट लावला तर आमचं सेटच्या बाहेर पोस्टर होतं मोठं, घटस्फोट सोहळा, आणि ते प्रचंड शूटच्या दिवशीच व्हायरल झालं होतं आणि लोकांनी हे काय घटस्फोट सोहळा आणि लग्नासारखं करताय, नेमकं काय नेमकं काय, आणि आमच्यासाठी पण ते खूप सरप्रायझिंग होतं. आणि आम्ही नेहमी विचार, अरे कसं वाटेल लोकांना, सगळं आपण उलटं उलटं करतोय. म्हणजे आतापर्यंत आपण लग्न सोहळा बघतो, बरेच असे म्हणजे सोहळे होतात, बट घटस्फोट सोहळा कोणी पाहिलाच नाहीये. तो कधी होत नाही, होतो तो कोर्टात होतो, पण असं लॉन्स वगैरे घेऊन कधी नाही होत.
करेक्ट. हा, अगदी अगदी
त्यामुळे हे आमच्यासाठी खूप सरप्रायझिंग होतं आणि हे सगळं काम करायला खूप मजा आली.
अगदी. आणि ट्रेलरमधून तो सिनेमाचा वेगळेपणा जाणवतो. मी सोनलकडे येईल. सोनल, तुला या सिनेमाविषयीची एक्साइटमेंट तुझ्या चेहऱ्यावर दिसते, आम्ही रेड कार्पेटवरती सुद्धा अनुभवलं. मला तर ही सगळी एक्साइटमेंट शब्दातनं तुझ्याकडनं ऐकायची आहे.
एकतर पहिलं हे नेहमी स्पेशल असतं आपलं, त्यामुळे माझी पहिली वहिली फिल्म आहे, त्यामुळे खूपच स्पेशल आहे. आणखी स्पेशल होण्याचं रिझन म्हणजे माझ्या बाजूला उभा आहे, आमची भेट या फिल्म दरम्यान झाली, त्याच्यामुळे ही फिल्म मला स्पेशल आहे. राहिली गोष्ट, मी या फिल्ममध्ये जुली नावाचं कॅरेक्टर करते. हिरो हिरोईनचं सगळं छान गुडी गुडी सुरू आहे, जरा ऑडियन्सला बघायला मजा येत नाही ना जोपर्यंत अशी छान फोडणी बसत नाही ना, क्या बात आहे आता मजा येईल, हा जो क्या बात आहे ना तो मी दिलाय असं मला वाटतं, जुली कॅरेक्टरने दिलाय.
क्या बात,
सो अशी आहे जुली. आणि फिल्म बघितल्यावर सगळ्यांना कळेलच की अनिरुद्ध आणि शीतलच्या घटस्फोट सोहळ्याला जुली खरंच कारणीभूत आहे का.
करेक्ट,
सो असं खूप क्रिस्पी आणि ग्रे शेड कॅरेक्टर आहे, कारण आत्तापर्यंत सगळे मला सिरियलमधून खूप सोज्वळ किंवा आत्ता करंट माझी सिरियल सुरू आहे त्यात सुद्धा एकदम साधी वगैरे बघतात, तो पहिल्यांदा मी ॲज अ विलन म्हणून प्ले करते.
खलनायिका,
सो खूप मजा आली आणि सक्षम होताच माझ्यासोबत ऑफिसमध्ये, सो खूप धमाल केली आम्ही, मजा आली.
क्या बात, अगदी. पण मला तुला विचारायचं आहे की सिनेमात असं एक वाक्य आहे की म्हणजे सिनेमाचा जर तू ट्रेलर बघशील तर त्यात प्रेमही दाखवलेलं आहे, लग्नाविषयी बोललेलं आहे आणि मग घटस्फोटावरती बोललेलं आहे, आणि शेवटी एक वाक्य येतं की नेमकं कन्फ्युजन काय आहे, बरोबर? तर मला कन्फ्युजनपेक्षा प्रेक्षकांना काय कन्क्लुजन मिळणार आहे हे तुझ्याकडनं ऐकायला आवडेल.
कन्क्लुजन जसं शीतलने सांगितलं की घटस्फोट सध्या प्रमाण खूप वाढलंय आणि ते होऊ नये याचा प्रयत्न आम्ही छोटासा केला आहे. कन्फ्युजन खरं तर मला सुद्धा होतं की घटस्फोट करतोय म्हणजे एक्झॅक्टली काय आहे, पण ते कन्फ्युजन पण क्लिअर होईल आणि कन्क्लुजन पण तुम्हाला कळेल की एक्झॅक्टली काय, आणि तुम्ही बाहेर पडताना एक मेसेज नक्कीच घेऊन जाल, अशी ही फिल्म आहे.
क्या बात आहे,
सो नक्की बघा सगळ्यांनी.
नाही, आणि कन्फ्युजन म्हणजे असं म्हणाल तर हे फिल्मच ही कन्फ्युजन दूर करण्यासाठी आहे. जे रिलेशनमध्ये जे कन्फ्युजन होतं आणि जे रिलेशनमध्ये आपले मिसअंडरस्टँडिंग्स होतात ते दूर करण्यासाठी हा सिनेमा आहे.
क्या बात आहे. समीरकडे येईन. समीर आणि सोनल ही जोडी आम्ही गेले काही दिवस बघतोय सोशल मीडियावरती, तुम्ही दोघं एकत्र या सिनेमात आहात, तुमच्यासाठी हा सिनेमा किती महत्वाचा आहे?
खूप महत्त्वाचं आहे, कारण तिची पहिली फिल्म आहे, माझी पण पहिली फिल्म आहे. बिंग मी एवढ्या वर्ष मीडिया इंडस्ट्रीत काम करतोय. अभिनयाचं ॲक्च्युली श्रेय आमचे दिग्दर्शक योगेश सरांना जातं. त्यांनी मला अचानक तो रोल ऑफर केला आणि येस, आम्हाला फार इम्पॉर्टंट आहे. मला माझं mangalashtak झालं असं म्हणेन मी.
क्या बात आहे, क्या बात आहे.
<laughs>
मला असं वाटतं की या सिनेमाच्या प्रोसेसमध्ये तुम्ही होतात, तर या सिनेमातला असा कुठला प्रसंग, कुठला किस्सा आहे की जो कधीच न विसरण्यासारखा आहे आणि आज प्रेक्षकांना सांगावा असं वाटतोय?
येस, ॲक्च्युली आमचा फिल्मचा लास्ट जो शूट आहे म्हणजे तो एक 10 पानाचा, शीतल आणि वृषभ आणि सक्षम यांनी 10-10 पानाचा एक मोनोलॉग आहे जो 1 तास कंटिन्युअसली शूट झाला आहे आणि तो विदाऊट एनी रिटेक शूट झालेला आहे आणि थंडीमध्ये अक्षरशः आम्ही कुडकुडत होतो सगळे. सो तो सगळ्यात डिफिकल्ट पार्ट होता आणि ऑब्व्हियसली घटस्फोट सोहळा म्हटल्यानंतर तो जो घटस्फोट सोहळ्याचा ट्विस्ट आहे तो पण एक इंटरेस्टिंग पार्ट आहे याच्यामध्ये.
क्या बात आहे. मी काकांकडे येईल, तुम्हाला बघितलंच की आम्हाला एनर्जी येते, कारण की या वयात तुम्ही जे काम करताय ते मालिका असो, सिनेमा असो, तुम्ही या सगळ्या तरुणाईसोबत कसं ऍडजस्ट केलं किंवा मजा केली?
नाही, ह्या तरुणाईसोबत म्हणजे मी सुद्धा तरुणच आहे की, <laughs> त्यामुळे यांच्याबरोबर काम करताना खूप मजा आली.
क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे.
म्हणजे ह्या सिनेमामध्ये मला ज्यावेळेला योगेश भोसले ह्या चित्रपटाचे दिग्दर्शक त्यांनी ज्यावेळेला सांगितलं की mangalashtak returns, मला पहिल्यांदा थोडंसं कन्फ्यूज झालं. मी म्हटलं mangalashtak returns, म्हटलं अशी अशी स्टोरी आहे. म्हटलं वा छान आहे, म्हटलं मस्त आहे, ह्याच्यात माझं कॅरेक्टर काय आहे? तो म्हटला ज्या कार्यालयात हा घटस्फोटाचा सोहळा होतो त्या कार्यालयाचा मी मालक.
वा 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 वा,
म्हटलं चालेल, सगळी जेवणावळ वगैरे सगळी माझ्याकडेच आहे ना? तर म्हटलं हो. तर हा सगळा सोहळा एन्जॉय हा माझ्या कार्यालयात झाला याचा मला खूप आनंद आहे.
क्या बात आहे, क्या बात आहे.
आणि असे प्रसंग कोणावर येऊ नयेत हे मी या माध्यमातून सांगेन की कारण हे घटस्फोटाचं आता म्हणजे यांनी सगळ्यांनीच सांगितलं की घटस्फोटाचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, ते कमी होणं हे आवश्यक आहे आणि ते प्रत्येक युवा पिढीच्या हातात आहे. ते आता चित्रपट बघितल्यानंतर तुम्हाला त्याच्यातला जास्त रंजक भागही कळेल आणि त्यातल्या खूबी आणि मर्मही कळेल.
अगदी, क्या बात आहे. मला असं वाटतं की या mangalashtak returns या सिनेमाच्या टीमसोबत खूप रुचकर गप्पा झाल्या, छोट्या पण मजेशीर गप्पा झाल्या. यावरून कल्पना येईल की सिनेमा किती मजेशीर असू शकतो. तेव्हा सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की हा सिनेमा आवर्जून सिनेमागृहात जाऊन पहा.
एक रिक्वेस्ट आहे माझी, ह्या तिघांना इकडे, तिघांना तिकडे करून मध्ये पोस्टर घ्या आणि एक फोटो काढा.
हो, काढूया.
ओके, चालेल, घेऊया परत, नाही तर तुमच्याकडेच ठेवा.
म्हणजे लोकांना कळेल तरी पहिला पोस्टर आहे, आता दिसतच नाही.
हां हां, करूया कंटिन्यू हर्ष. तेव्हा लोकमत फिल्मीकडनं सर्व प्रेक्षकांना हीच विनंती आहे की mangalashtak returns हा सिनेमा सिनेमागृहात जाऊन पहा. लोकमत फिल्मीकडून या सिनेमाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.